मोहनराव जगताप यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाणीव आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आपल्या होणाऱ्या आमदारांची इच्छा आहे की मतदारसंघातील मुंगी इथं साखर कारखाना सुरू करायचा आहे. मी या ठिकाणी जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या परवानगीनं मुंगी येथील साखर कारखाना उभारण्यासाठी आवश्यक ती सर्व मदत करणार असल्याचा शब्द राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आज दुपारी माजलगाव येथील जाहीर सभेत दिला. यावेळी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या उपस्थितीत प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनी मोहनराव जगताप यांना पाठिंबा दिला. या प्रसंगी पाहुयात काय म्हणाल्या सुप्रियाताई सुळे.
त्यामुळे आपल्या होणाऱ्या आमदारांची इच्छा आहे, त्यांनी मला सांगितलं की मुंगी येथील शिवपार्वती कारखान्याच्या मध्ये सुरू होईल, याच्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न मिटेल. तर तुमची इच्छा आहे की हा कारखाना सुरू व्हावा. मला स्थानिक खासदाराची परवानगी घ्यावी लागेल. करायचा का? करायचा? आता बघा, दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन ढवळाढवळ नाही करायची, प्रोटोकॉल पाळायचा. मी जरी इथे आली असले तरी हा बाप्पाचा मतदारसंघ आहे, त्याचा मान सन्मान मी केला पाहिजे. त्याच्यामुळे बाप्पाच्या परवानगीने हा साखर कारखाना सुरू करण्यासाठी जे काही करावं लागेल ते ताकदीने करू आणि तुमच्या ऊसाला चांगला भाव मिळेल.
माजलगाव मतदारसंघामध्ये अनेक अपक्ष उमेदवार आहेत. एक पक्षाचा आणि 10-20 अपक्ष आहेत. त्यातील 3 काउंट करण्यासारखे आहेत. या अपक्षांचं काय खरं असतं हो गड्या हो, धड हे कोणाचेच नाहीत. एखादा उमेदवार उमेदवारीसाठी जर इकडं तिकडं करत असेल तर त्याला उमेदवार म्हणता येईल का, असं म्हणत बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी नाव न घेता अपक्ष उमेदवार रमेश अडसकर यांच्यावर हल्लाबोल केला. आदरणीय दादासाहेब, तुम्ही शरद पवार साहेबांना सोडून गेलात, आमदार केला, मंत्री केलं, या पट्ट्याला तब्बल 9 खात्यांचं मंत्री केलं आणि तुम्ही काय केलं असा प्रश्न उपस्थित करत खासदार सोनवणे यांनी महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांच्यावरही टीका केली. निरपराध तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, यासाठी जबाबदार असणाऱ्याला मते टाकणार का असा सवाल उपस्थित करत आजची ही विराट सभा मोहनराव जगताप यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करणार असल्याचा विश्वास खासदार सोनवणे यांनी व्यक्त केला. पाहुयात आणखी काय म्हणाले खासदार बजरंग बाप्पा सोनवणे.
सर्वांच्या घरातला आहे, कामातला आहे. आज एवढी विराट सभा बघून मला आज वाटतंय की मोहनदादा तुमचा विजय आजच झाला.
एका तरी एवढे उमेदवार या माजलगावमध्ये आहेत, एक पक्षाचा 10-20 अपक्ष आहे, त्याच्यातले 3 काउंट करणारे अपक्ष. अरे अपक्षाचं काय खरं असतंय गड्या हो? हा, दड हे कुणाचेच नाहीत, दड ह्यांचे नाहीत, त्यांचे नाहीत, आपले बी नाहीत. एखादा उमेदवार उमेदवारीसाठी जर इकडे इकडे करत असेल तर त्याला उमेदवार मानता येईल का मला सांगा? नाही. त्याच्यामुळे हा निष्ठेचा प्रश्न नाही. तुमच्या आमच्या सर्वांची प्रतिष्ठेची, सर्वांच्या बहुमानाची, सर्वांच्या सन्मानाची ही निवडणूक आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांना विनंती करणार आहे, या माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कित्येक वर्षाचे प्रतिनिधित्व करणारे इथं आमदार आहेत. या आमदार महोदयाला मला विचारायचंय, आदरणीय दादासाहेब, तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला सोडून गेलात, तुम्हाला काय पवार साहेबांनी द्यायचं राहिलं होतं? आमदार केलं, पहिल्यांदाच पक्षात घेऊन आमदार करून मंत्री केलं. 9 खात्याचा मंत्री महाराष्ट्रात कोणी बघितला का तुम्ही? ही सोडून ह्या पट्ट्याला 9 खाते दिले पवार साहेबांनी. लय लाडका मंत्री म्हणून सर्वांनी घेतलं. आणि यांनी काय केलं तर फक्त आणि फक्त, मी पुढचं नाही बोलणार, खरंय का? त्याच्यामुळे याच्यावर विकासावर तुम्ही काय बोलणार? माझ्यावर कुठेतरी बोलले ते बजरंग सोनवणे, तुम्हाला माहित आहे का मला त्याचं काय बघितलंय? आता काय बघायचंय? लोकसभेला निवडून येऊन सगळं दाखवलं, त्याच्यामुळे आता काय बोलायचंय? या सर्व गोष्टी करून या उमेदवाराच्या बाबतीत आपण काय बोलावं? अरे एकदा म्हणले तुम्ही जाऊ द्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं, एखाद्या पक्षातल्या नेत्याचं, तुम्ही सख्या पुतण्याला 2 महिने झुलवलं, 2 महिने नादी लावलं आमच्या भैया साहेबाला, आणि 2 महिने मतदारसंघात फिरवलं. अरे ते आला असता आमच्याकडे राव, खरंच खोटं नाही सांगत, पण हे म्हणले हे सोडून जात का काय आणि पवार साहेबाकडे जाऊन बोट धरत का काय, म्हणून त्याला घुलवलं यांनी. बाकी काय करणार? ह्याच्यात बी राजनीती केली आणि राजनीती करून त्या बिचाऱ्या भोळ्या भावानी सुद्धा सेवा केली त्यांच्या मुलाला असं. अरे ती भावाचं नाही झालं, जी पुतण्याचं नाही झालं, ते तुमचं आमचं काय होणार आहे? त्याच्यामुळे याच्यावर काही बोलायचं नाही. बरेच लोक या माजलगाव मतदारसंघ म्हणजे बीड जिल्ह्याचा हाय व्होल्टेज ड्रामा आहे. या मराठा आंदोलनाची सुद्धा पूर्ण धगधग या माजलगाव शहरामध्ये आहे. ज्या तरुणाने जो आपला तरुण आपल्या या इथं आंदोलनात झटला झगडला, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचं काम या आमदाराने केलंय. याला तुम्ही पाडणार का नाही?
ज्या आमदाराने तुमच्यावर खोटे गुन्हे केले, जे कुणी असतील तुमचं काय करायला त्यांचं काही असू द्या, पण ज्याने कुठं काहीच केलेलं नाही, ज्यांनी काही केलं नाही त्याने विनाकारण उगाच काहीतरी म्हणायचं आणि काहीतरी करायचं, खोटे गुन्हे दाखल करायचे. मी असं करतो, उसात आडवा. अरे साखर कारखाना असला म्हणजे सहकारी साखर कारखाना लोकांच्या मालकीचा आहे, तुमच्या मालकीचा नाही. त्याच्यामुळे तुम्ही सहकारी कारखाने सुद्धा याचा ऊस नेणार नाही, त्याचा ऊस नेणार नाही, ह्याच्यावर चिडतंय त्याच्यावर चिडतंय. अरे ह्यांना झालंय काय, बोलायलेत काय, अंगावरच जाते. अरे तुमच्या जरा जरा दमाने घ्या. आता तुम्हाला घरीच बसायचं होतं, तुम्ही ठरविलंच होतं, तर उभा कशाला राहिलात? लोक त्यांची इच्छा काय होती उभं राहून, त्यांची इच्छा काय होती माहिती आहे तुम्हाला? लोकांनी मला घरी बसवावा आणि ही लोकही माजलगावची जनता आता घरी बसणार आहे. त्याच्यामुळे यांच्यावर काय बोलण्यासारखं नाही. माजलगावाला पाणी पाजलं नाही. अहो धारूरचा घाट मंजूर झालेलं, ते घाटाचं टेंडर सगळं केलेलं, ह्या पट्ट्यानं कॅन्सल करून घाटच कट करू दिला नाही का? तर या माजलगावच्या जवळच्या पट्ट्यातला ऊस आम्ही येडेश्वरीला वरी नेऊ याच्यासाठी घाट कट केला नाही. अरे पण नेतीला काय मान्य, नेतीने ह्या पट्ट्याला खासदारच केलं. आणि आता केंद्रामधून मी आदरणीय आमच्या नेत्या त्या दिवशी मला गडकरी साहेबाकडे घेऊन गेल्या, पत्र दिलं आणि त्याला अस्तित्वता मान्यता सुद्धा मिळाली. 13 किलोमीटर रस्ता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.